हा.
हिरवीन कुठं आहे?
मुतायला गेली वाटतं.
तिला तो चावला, तिच्या मागे तो असा काय धावला? ती कोण, तो कोण,
मैं टिकटॉक भी बनाती हूँ, मैं मीडिया में भी होती हूँ, मैं पढ़ती भी हूँ, मैं ब्लॉगर भी हूँ, मैं मैं यूट्यूबर भी।
का चावला, हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच मनोरंजनपर व्हिडिओच्या लिंकसाठी आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा.
कुठं आहेस?
इथंच आहे की चौकात.
काय करायलीस?
काय नाही, आता खुलीवर चाललोय. हा.
हिरवीन कुठं आहे?
मुतायला गेली वाटतं.
सई ताम्हणकर ही मराठीच नाही तर हिंदी आणि इतर भाषेत चित्रपट, वेब सिरीज यामध्येही आपल्या अभिनयाची यांनी छाप पाडलेली आहे.
मला प्रणय क्रीडा करणारा मासा सगळ्यात आधी दाखवायचा.
अभिनयासोबतच सौंदर्य, मादकता या बाबतीतही या मागे नाहीत. यांच्यासोबतच हा किस्सा एकदा झाला. ऑन स्क्रीन अभिनय करताना हिरो हिरोईन यांच्यात लिप किस होणं वेगळं, पण प्रत्यक्ष लाईफमध्ये त्याने सईचा चावा घेतला. आता तो चावा घेणारा हिंमतवान कोण होता? तर तो होता एक माकड. यावर सईची आई म्हणते,
आणि माकड चावलं मला. ह्याच्यावर माझी आई असं म्हणाली, माकडाला माकड चावलं.
अनेक जण तिला विचारतात, कोण कुत्रा चावला? जेव्हा सई माकड बोलायची तेव्हा समोरची व्यक्ती फक्त हसायची. आता तो माकड कसा आणि कुठे चावला? तर अशी आपल्या सईची माकडाने हालत केली. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला सई सोबत घडलेल्या अनोख्या किस्साविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर अशा सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.